नमस्कार मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या ठिकाणी निघालो आहे. इथं कराडचा हा मुख्य रस्ता, हे कराडचं मारुती मंदिर. इथूनच एका महत्त्वाच्या आणि दुर्लक्षित असलेल्या एका ठिकाणावरती आपण निघालो आहोत. अगदी कराड आणि कराड परिसरातील बऱ्याच लोकांना या ठिकाणाविषयी माहिती नाही आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणाविषयी मी आज माहिती तुम्हाला देतोय. खूप थोडे लोक या ठिकाणापर्यंत पोचले आणि या ठिकाणाचं नाव आहे खडकामधील कोयनेश्वर मंदिर. अतिशय निसर्गरम्य ठिकाण. बऱ्याच लोकांना मी या कोयनेश्वर मंदिराबद्दल माहिती सांगत होतो, पण अजूनपर्यंत आम्ही या ठिकाणी आलो नाही, आम्हाला माहिती नाही अशा पद्धतीचे त्यांच्याकडून उत्तर आली आणि म्हणून या ठिकाणाविषयी माहिती सांगणारा एक व्हिडिओ तयार करावा म्हणून आमचे मित्र पैलवान अक्षय सुर्वे आणि मी या ठिकाणी आलो आहोत आणि तुमच्या माहितीसाठी म्हणून हा एक व्हिडिओ तयार करत आहोत. एक खूप छान वडाचं झाड आहे, याच्या सावलीला काही लोक येऊन थांबतात. इथं पाण्याची टाकी आहे. मैदान सुद्धा आहे मोठं आणि आम्ही लोकसेवाच्या वतीनं सातत्याने या ठिकाणी वृक्षारोपण करतोय. आपल्याला काही नवीनच लावलेली रोपटी या ठिकाणी दिसत असतील आणि ती लावलेली रोपटी जगवण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय. थोड्याच दिवसात इथलं संपूर्ण चित्र बदललेलं आपल्याला पाहायला मिळेल. आपण या ठिकाणावरती यावं आणि या उपक्रमात आपण सहभाग घ्यावा.
नगरपालिकेच्या वतीनं या नदीच्या कडेलाच हा पूल या ठिकाणी बांधलाय आणि त्याच्या शेजारी आम्ही हे काही झाडं लावलेत आणि हे निसर्गरम्य असं एक दृश्य. अगदी कराडपासूनच जवळ तुम्ही बघितलं असेल, मुख्य रस्त्यापासून अगदी एका मिनिटाच्या अंतरावरती हे ठिकाण आहे. पण फार लोकांना याविषयी माहिती नसल्यामुळं इथं वर्दळ खूप कमी असते. खरं तर एक चांगली गोष्ट आहे की लोकांचा गोंगाट, गर्दी या ठिकाणी नाही. आणि आणि आपण जातोय आता या ठिकाणी असलेल्या मंदिराकडं. खरं तर मला सुद्धा या ठिकाणाची माहिती नव्हती, मात्र महाशिवरात्रीला इथं खूप छान पद्धतीनं कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाविषयी माहिती समजली. महाशिवरात्रीला इथल्या कोयनेश्वराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आलो होतो आणि त्यावेळी आश्चर्य वाटलं की कराडमध्ये आपल्या एवढ्या जवळ हे क्षेत्र असूनसुद्धा मला माहिती नव्हती. आणि मग मी बऱ्याच मित्रांना याच्याबद्दल माहिती सांगितली. बरेच जण आम्ही या ठिकाणी वृक्षारोपणाच्या निमित्तानं किंवा अगदी फिरायला सुद्धा देवदर्शन घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलोय. आणि आता आपण या ठिकाणी हे मंदिर बघत असाल, खूप सुंदर आखीव रेखीव मंदिर आहे. आपल्या कराडचं भाग्य आहे खरं तर. आपण सर्वजण कराडकर किंवा कराड परिसरातले सर्व लोक प्रीतीसंगम घाटावरती जातो विरंगुळा म्हणून, मुलांचं मनोरंजन म्हणून, काहीतरी खाण्यापिण्यासाठी म्हणून. तर असंच हे कोयनेश्वराचं मंदिर.
ओम नमः शिवाय. आपणही मित्रांनो या मंदिराला भेट देण्यासाठी, या निसर्गरम्य ठिकाणाला भेट देण्यासाठी नक्की या. आल्यानंतर इथं स्वच्छता राखा, इथल्या पर्यावरणाचं संरक्षण संवर्धन करण्यासाठी प्रयत्न करा. आपण सगळ्यांनी मिळून हे तीर्थक्षेत्र किंवा पर्यटन स्थळ सगळ्यांपर्यंत पोहोचावं, या पर्यटन स्थळाचे पावित्र्य राखलं जावं यासाठी प्रयत्न करूयात. अक्षय भाऊ, या मंदिराविषयी किंवा या ठिकाणाविषयी आपण काय सांगाल?
जसं आपल्या कराडमध्ये प्रीतीसंगम घाट आहे, तसंच हा कोयना मायचा कोयना घाट आणि हा खरंच दुर्लक्षित झालेला परिसर आहे. पण या परिसराला आता नंदनवन बनवण्यासाठी, सुंदर बनवण्यासाठी लोकसेवा काम करत आहे. इथं सातत्यानं झाडं लावून स्वच्छता ठेवण्याचं काम सध्या करत आहे. इथे कराडमधील, कराड परिसरातील लोक पण इथे येऊन मदत करतात. त्यामुळे हा भाग एक दिवस नक्कीच सुजलाम सुफलाम एकदम सुंदर होईल असा मी सर्वांना विश्वास देतो.
येस, धन्यवाद, आभार आहे. तर आमच्या मित्र, आमच्या लोकसेवेचे अध्यक्ष पैलवान अक्षय सुर्वे यांच्यामुळंच खरं तर मला या ठिकाणाविषयी माहिती मिळाली. धन्यवाद अक्षय भाऊ. सर्वांना धन्यवाद. आपण सगळ्यांनी व्हिडिओ बघितलात. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी कराड परिसरातले वेगवेगळे ठिकाणं आणि आपण ज्या पद्धतीनं सूचना कराल, मार्गदर्शन कराल, त्या पद्धतीनं आपल्याला चांगली माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करेन. आपण सगळ्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा. पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद.